मंडळी, भारतीय राजकारणात कधी काय घडेल याचा नेम लागत नाही. कोणाचं नाव अचानक पुढे येतं तर पूर्ण समीकरण बदलून जातं. अगदी तसंच काहीसं झालं आहे आपल्या उपराष्ट्रपती पदाबद्दल. देशाचे विद्यमान उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी एकवीस जुलै रोजी संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू असतानाच राजीनामा दिला. हा राजीनामा म्हणजे केवळ एक पद रिकामं झालं असे नव्हे, तर त्याने खूप मोठं राजकीय समीकरणच हलवलं. कारण उपराष्ट्रपती हे केवळ औपचारिक पद नाही, तर राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांच्या हाती मोठी जबाबदारीची ताकद असते. म्हणूनच लगेचच प्रश्न निर्माण झाला की आता या पदासाठी एनडीए कोणाला उमेदवारी देणार. सतरा ऑगस्टला भारताच्या संसदीय मंडळाने एक नाव जाहीर केलं आणि ते सगळं राजकारण ढवळून निघालं. कारण हे नाव कोणाचं आलं तर ते आहे सी पी राधाकृष्णन. महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल, संघ परिवारातून घडलेले, स्वच्छ प्रतिमेचे आणि तामिळनाडूतील मूळ असलेले व्यक्तिमत्व. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की व्यक्ती नेमका कोण आहे आणि भाजपाने यांच्यावर शिक्कामोर्तब का केला, उपराष्ट्रपती पद आणि महाराष्ट्राचं कनेक्शन नेमकं काय आहे. आता या सगळ्या मुद्द्यांचा मागोवा घेणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. मंडळी, राधाकृष्णन यांचा जन्म वीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तावन्न रोजी तामिळनाडूतील तिरुपूर या शहरात झाला. साध्या कुटुंबात ते वाढले, पण वयाच्या केवळ सोळाव्या वर्षी ते आर एस एसशी जोडले गेले. संघाच्या शाखेत जाणं, तिथल्या विचारसरणीतून स्वतःला घडवणं हाच त्यांच्या राजकारणातला पाया ठरला. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर मध्ये ते जनसंघाच्या राज्य कार्यकारिणीचे समितीचे सदस्य झाले आणि तिथून त्यांचा प्रवास सुरू झाला. एक साधा स्वयंसेवक ते देशाच्या दुसऱ्या क्रमांकाच्या पदाचा उमेदवार. एकोणावीसशे नव्वदच्या दशकात त्यांनी भाजपात वेगाने उंची गाठली. एकोणावीसशे शहाण्णव मध्ये ते तमिळनाडू भाजपचे सचिव झाले. त्यानंतर भाजपने त्यांना कोइंबतूरमधून उमेदवारी दिली. तामिळनाडूत भाजपचं अस्तित्व हे नगण्य असताना राधाकृष्णन यांनी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये निवडणूक जिंकून संसदेत प्रवेश केला. एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये पुन्हा एकदा विजयी झाले. आता जरा विचार करा की तामिळनाडू जिथं द्रमुक A I S D M K यांचं वर्चस्व आहे तिथे भाजपचा उमेदवार जिंकतो याचा अर्थ नेमका काय ठरवला जाईल? तर म्हणजेच राधाकृष्णन यांची ओळख ही फक्त संघ कार्यकर्ता म्हणून नाही, तर स्वतःच्या मेहनतीवर उभे राहिलेली आहे. त्यांनी भाजपला तामिळनाडूच्या पश्चिम भागात जम बसवून दिला. दोन हजार चार ते दोन हजार सात या काळात ते भाजपचे तामिळनाडू प्रदेशाध्यक्ष होते. या काळात त्यांनी एकोणावीस हजार किलोमीटरची भव्य रथयात्रा काढली. भाजपची विचारधारा राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यापर्यंत त्यांनी प्रयत्न केला. म्हणजेच संघटन कौशल्य आणि जनसंपर्क या दोन्ही गोष्टी त्यांच्या अंगी होत्या. फक्त देशांतर्गत नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरही त्यांचा अनुभव मोठा आहे. दोन हजार चार मध्ये ते संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भारतीय प्रतिनिधी मंडळाचा भाग होते. तैवानला गेलेल्या पहिल्या संसदीय शिष्टमंडळाचे ते सदस्य होते. याचा अर्थ सी पी राधाकृष्णन हे फक्त प्रादेशिक नेता नव्हते, तर जागतिक स्तरावरही भारताचं प्रतिनिधित्व करणारा चेहरा होता. याचा अर्थ सी पी राधाकृष्णन फक्त प्रादेशिक नेता नव्हे, तर जागतिक पातळीवरही भारताचं प्रतिनिधित्व करणारा चेहरा आहे. दोन हजार सोळा मध्ये त्यांनी कोचीन बोर्डमधील कॉयर बोर्डाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली.
त्यांच्या काळात भारताची कॉयर निर्यात तब्बल दोन हजार पाचशे बत्तीस कोटी रुपयांपर्यंत पोहोचली. म्हणजेच प्रशासनात कामगिरी करण्याची क्षमता त्यांनी सिद्ध केली. त्यानंतरचा टप्पा म्हणजेच राज्यपालपद. फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत ते झारखंडचे राज्यपाल होते. हेमंत सोरेन यांचं सरकार असताना त्यांनी आपली स्वतंत्र भूमिका जपली. राज्यपालांनी राजकारणापलीकडे जाऊन राज्य आणि केंद्र सरकार यांच्यात दुवा व्हावं असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं. त्यांनी आदिवासी, वंचित, दुर्लक्ष समुदायांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित केलं. झारखंड नंतर त्यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली ती एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. महाराष्ट्राच्या राजभवनात गेल्या एक वर्षात त्यांनी वाद टाळण्याची परंपरा राखली. भगतसिंग कोश्यारींच्या काळात राज्यपाल सरकार संघर्ष खूप गाजला होता, पण राधाकृष्णन आल्यावर सत्ताधारी आणि विरोधक दोघांशी त्यांनी सौहार्दपूर्ण संबंध ठेवले. त्यांच्या कार्यकाळात कोणताही मोठा वाद उद्भवला नाही. आता इथे एक वेगळाच मुद्दा आहे. विरोधी पक्ष सुद्धा त्यांचं कौतुक करतात. तामिळनाडूचे मंत्री उदयनिधी स्टॅलिन यांनी दोन हजार तेवीस मध्ये सनातन धर्म संपावा असे वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं होतं. तेव्हा राधाकृष्णन यांनी ठाम उत्तर दिलं, जे लोक हिंदू परंपरा नष्ट करू पाहतील ते स्वतः नष्ट होतील. त्यांनी उदयनिधीची तुलना एका लहान मुलाशी केली होती. या वक्तव्याने ते संघ परिवाराचा आवाज ठरले, पण त्याचबरोबर विरोधकांच्या नजरेतही स्वच्छ स्पष्ट बोलणारा नेता अशी प्रतिमा झाली. डीएमकेच्या एक वरिष्ठ नेत्याने तर तो एक चुकीच्या पक्षातला चांगला माणूस असं म्हटलं आहे आणि त्यांची तुलना थेट अटल बिहारी वाजपेयींशी केली. विचार करा, विरोधक जिथे पाय ओढायचा प्रयत्न करता तिथे त्यांनी कौतुक करावं, हेच राधाकृष्णन यांचं वेगळेपण ठरतं. आता खरी गंमत आहे ती राजकीय रणनीतीची. उपराष्ट्रपतींची निवडणूक अप्रत्यक्ष असते. यात फक्त लोकसभा व राज्यसभेचे खासदार मतदान करतात. एनडीए कडे संख्याबळ आहे, त्यामुळे राधाकृष्णन निवडून येतील हे जवळपास ठरलेलंच आहे. पण इथे भाजपचा डाव आणखी मोठा आहे, कारण पुढील वर्षी तामिळनाडूत विधानसभा निवडणुका आहेत. भाजपने अनेक प्रयत्न केले, पण अजून त्यांना तिथे एक भक्कम पाया रोवता आला नाहीये. अशा वेळी तामिळनाडूच्या मूळ असलेल्या नेत्याला जर देशाच्या दुसऱ्या क्रमांकाच्या पदावर बसवलं तर तिथे मोठं राजकीय शस्त्रच आहे. भाजपला प्रचारात म्हणता येईल, हा पहा तुमच्या राज्यातून देशाचा उपराष्ट्रपती. अगदी द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपती करून ओडिसात फायदा घेतला. तसंच इतकंच नाही तर महाराष्ट्रासाठी ही ऐतिहासिक घटना आहे. राज्यपाल पदावरून थेट उपराष्ट्रपती पदाकडे झेपावणारे राधाकृष्णन हे राज्याचे दुसरेच राज्यपाल ठरणार आहे. याआधी एकोणावीसशे सत्त्याऐंशी मध्ये शंकर दयाळ शर्मा राज्यपाल असतानाच उपराष्ट्रपती झाले होते. योगायोग असा की तेव्हाही आधीचे उपराष्ट्रपती राजीनामा देऊन गेले होते. म्हणजेच इतिहास जणू पुन्हा एकदा रिपीट होतोय. आता इथून दोन प्रश्न उभे राहतात. पहिला म्हणजेच राधाकृष्णन यांची निवड भाजपला तामिळनाडूत फायदा करून देईल का, की तिथलं राजकारण अजूनही भाजपच्या हातात येणं कठीण आहे? आणि दुसरा, राज्यसभेच्या अध्यक्षपदी बसून ते किती निष्पक्ष राहतील, कारण आतापर्यंत त्यांची प्रतिमा ही वादमुक्त आहे, पण दिल्लीच्या सत्ता केंद्री राजकारणात तटस्थ राहणं हे किती शक्य आहे?
म्हणूनच मंडळी, राधाकृष्णन यांची ही एंट्री फक्त एक नेत्याची बढती नाही, हा भाजपचा दक्षिणेकडे जाण्याचा रस्ता आहे. संघाच्या विचारसरणीतून घडलेला स्वच्छ प्रतिमेचा चेहरा पुढे करून ते आपलं पाऊल घट्ट करणार आहेत. पण खरी शंका अजून आहे, हा डाव गेम चेंजर ठरेल का फेल प्रयोग, हे ठरेल पुढच्या काही महिन्यात. एकंदरीतच तुम्हाला काय वाटतं, राधाकृष्णन यांची निवड भाजपसाठी दक्षिणेकडील राजकारणाचं नवीन पर्व ठरेल का, की तामिळनाडू अजूनही भाजपसाठी दूरचं स्वप्न राहणार आहे? आणि यातूनच उगवणारा प्रश्न म्हणजे सी पी राधाकृष्णन यांना महाराष्ट्रात कोण रिप्लेस करणार? तुमचं मत हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.